पावडर लावते हा. आलो.
बाबा, मला दे थोडी पावडर. चला, मला द्या, मला द्या, मला द्या, मला द्या.
द्या द्या द्या, सगळ्यांनीच द्या.
इथं, इथं, इथं. हा, बस, लय झाली, लय झाली.
अयो. पिवड्या, काय चाललंय काय तुझं? बया, डोक्यालाच लावती या.
हा? द्या इकडे, द्या इकडे मला, मला.
तर
बस बस बस.
हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आज बघा, आज आम्ही चाललोय लग्नाला भिगवणला आणि त्याची तयारी करते बघा मम्मी. मी तर तयार होऊन बसली आणि मम्मी बघा आता तयारी करते. तर लय उशीर झालाय.
नाही, उशीर झालाय नाही, मला जायचं नव्हतं. मी नको म्हणत होते जायला. थांब कृष्णा, मी नको म्हणत होते जायला, कारण आहे ना इथं पिवड्या, कृष्णा आणि पूजा ही आहे. तर अवघ बाबू लागलो. हा. इथं ही आहे तर त्याच्यामुळे मी जायला नको म्हणत होती.
हा हा बाऊ बाऊ.
दाजींनी आता बळच बळच पुढं हाकलून काढलंय आता.
आव.
त्याच्यामुळे आता उरकते. आता 12 वाजून गेले, 2 वाजताच लग्न आहे. किती वाजले काय माहिती.
चला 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 चला.
तर उरकून 1 वाजली.
मग काय, 1:15.
हा, 1:15 वाजली.
हा.
2 वाजताचं लग्न आहे, मागं मोरून काय टायमाला.
चला, भिगवणला जायचंय.
चला, उरका उरका.
विठ्ठल रुक्मिणी कार्यालयात है ना. हा, चला, ही चालली बघा. आणि मामी बघा स्वयंपाक करते तिकडं. आता मामी आणि शंभूच आहेत.
भाजी बनवली, पीठ मळलं आणि ना दाजी आलं गावात, उरका उरका चला चला करून नको म्हणलं तरी आता बळ चालवलंय चालवलंय. पूजाला पूजाला म्हणलं, पूजा जा पूजा.
ए, बळच चालवलं मी तुला काय यायचं नव्हतं काय?
नव्हतं यायचं.
हा? नव्हतं यायचं.
हे सगळे आहेत ना घरी, मग ह्यांना सोडून कसं जाऊ पण वाटलं नाही, त्याच्यामुळे नव्हतं यायचं. तसं जायचंच होतं लग्नासाठी, आम्ही सगळी स्वीटी मी आज जाणार होतो, पण पूजा आहे इथं ना, त्याच्यामुळे आता म्हणलं राहू द्या, मी नाही येत, तुमचं तुम्ही जावा. पण दाजी लयच आग्रह करायला लागला आणि ताईंनी, पूनमने, भारतीने, शीतलने यांनी पण मयुराने सगळ्यांनी सांगितलं या.
त्याच्यामुळे मला चला आहे का नाही गाठी हे पडते.
म्हणून मामी या, मामी या सगळे म्हणत होते ना, त्याच्यामुळे मग आता फायनली उरकलंय. पूजा भैया पण म्हणले जावा ताई, तर नाही म्हणलं तर मी थांबते, शंभूला घेऊन जावा सगळेजण तुम्ही, तर नको म्हणले. तर असं मी उरकते आता, टाइम झाला.
मम्मी आव. हा, ऐकते. होय लागा पिवळे, चल चल चल. तो ते सँडल घेऊन आली.
वहिनी, असं वाजवायचं नाही, असं वाजवायचं.
होय लागा, होय लागा.
असं संगट.
तो पिवळे आले, तो पिवळे आले. ती ऊन लागते ती चप्पल इथे किती.
टायमाला आलो बघा. ही नवरदेवाचा भाव आहे ना, तो वाकडा म्हणायला लागले. वाज भीती वाटते ना, त्याच्यामुळे इकडं नाही वाजली. फायनली आम्ही इथं पोहोचलोय बघा लग्नाच्या.
ठिकाणी आणि आता इथं स्वीटीचा लाड चाललाय. वर्मा इकडे या. ही बघा, ही नवरदेवाची आई आणि वडील. वरमाई आणि वरबाप कस काय? मस्त आहेत ना?
छान आहेत का?
छान आहेत एकदम ओके. आणि इकडं बघा, ही यांची ना इकडं ताई तर बघा, झाला तुमचा लाड झाला का? हा का राहिलाय अजून? राहिलाय. माझा राहिलाय. ए तर माझा राहिलाय, तुझा झाला.
हा, चल. करा लाड.
राहिला होता. त्याच्यामुळे आता काय तुम्ही तर ओळखतच असाल, दाजीची बहीण आहे ती. आणि इकडे ना ह्या सगळ्या आहे तर तुमची ओळख करून देते नंतर ना. कुठे गेली? भाच्याच इथं सगळ्या बसली ती सगळी. आणि बाहेर आता नवरदेव आलेला आहे. आम्ही थोडस उरकतो आणि जातो बाहेर नवरदेवाच्या पाठीमागे. इथं आता आल्यावरती ना स्वीटी बघा मेकअप करायला लागली, कारण उशीर झाला ना गाडीवरती ना, म्हणजे सगळा मेकअप होऊन गेला, धुवून गेला. हा. इकडं बघू वर बाप, इकडं बघा, इकडं बघा. ओके, ही वर बाप आहेत बघा. ही नवरदेवाची बहीण आहे बघा, मस्त असा मेकअप केलेला आहे. ही पण बहीण आहे, ही पण बहीण आहे. सगळ्या बाच्या आहेत ह्या माझ्या शेजारी. ओके, हा
मी म्हणलं काय चाललंय मामीचं?
व्हिडिओ. स्वीटी उरक आता तुझं. तिकडं कोण आहे? नवरदेव आहे ना? नवरदेव बाहेर आहे. हा इकडं बघा, बाहेर असं हॉल आहे सगळे. हो, लय गरम होत या. का?
ए दाद्या, ए दाद्या.
सरपंच, अरे थांबा. इकडे बघा, इकडे. झाले का फोटो काढून झाले? ओके. ते काय झालं माहितीये का? ताईला आली जेवण करायला चला म्हणून जेवायला. ताई जेवण करून बसल्या आणि मी पण बसली ताईंपाशी.
चला, पिल्लूला देते ताईंकडे जातो आम्ही जेवण करायला. चला. तू चिटिंग केली, मला सोडून एकटी आली जेवण करायला. काय हाय ना? हा, स्वीटी वाढते जेवायला इकडं. थोडंच वाढ. हा, जेवा.
काय झालं का नाही? मी खाऊन पाणी पाणी आणलं बघा इकडं बाटली भरून वरून जाऊन, तरी त्या मागतात ना, तरी लपून ठेवली ह्यांनी बाटली बघा. बघा ह्यांचं जेवण चालू, ही माझं ताट आहे बघा. इकडं बघा ह्या माझ्या वहिनी. झालं का? आणखी काय पाहिजे का वहिनी? तुम्हाला काय पाहिजे का? भात बर आणते. चला, भात पाहिजे त्यांना, भात देते. भात पाहिजे, पाणी नाही, भात.
भात पाहिजे मला वाटतं, भात पाहिजे.
चला मी चालली वर.
भात तिकडे या.
हा हाय बोला,
हा.
सांग ना, ऐ नाती सांग.
काय आल्यालाच ओळखी करून दिल्या सगळ्या भाच्या इथं.
भाचा
हा, ऐश्वर्या, शीतल, पूनम, ही कोण आहे?
त्यांचे
होय, तुमची भाची, माझ्या भाची भारती, सॉरी, भारती, भारती.
बारकी.
पूनम कुठे गेली? पूनम तिकडे माया.
आत्या आल्या, बहिणी ह्या दोघी पप्पाच्या.
नारळ कुठं काका? नारळ कुठं? कुठं नारळ कुठं?
घेऊन चाललो मी.
चाललं झालं का लग्न?
डोक्यात घाला म्हणलं असं झालं.
लग्न झालं का? हे आहेत बघा काका, आपलं लग्न लावायला आलत. हा, मग कोण आहे? आम्ही लावलं काय?
तिथं काय करणार मी? तिथं कसं आली लग्न लावलं आली का परत बारामती काय
हा, मी होय, आपलं घरीच आहे हो, बारामतीला नाही. बारामतीची सगळी इकडे इथं.
असं आहे होय.
हा, चला जायचं का घरी?
मी राजाराम संदेश सुरे.
हा बघा काका माझी ओळख सांगतात कोण आहे मी.
माझ्या नाव का
चला काका.
येऊ का?
हा, बाळूमामाची मुलगी एक पण नाही हाताला येत.